साई मोबाईल गडहिंग्लज.
आपले लाडके आणि हक्काचे, 12 वर्षापासून मोबाईल क्षेत्रामध्ये ग्राहकांच्या विश्वासास पात्र ठरलेले साई मोबाईल.
विक्री व विक्री पश्चातही सेवा.
मोबाईल व इतर ॲक्सेसरीजवर जबरदस्त डिस्काउंट.
खरेदी एक, ऑफर अनेक.
Samsung, Oppo, Vivo, MI, iPhone, Realme, OnePlus यासारख्या ब्रँडेड मोबाईल्सवर भरघोस डिस्काउंट व फायनान्सही उपलब्ध. चला तर मग, जीवनात भरूया रंग साई मोबाईल संग.
आमचा पत्ता: सुपर मार्केट, भारत नॉवेल्टी शेजारी, गडहिंग्लज.
स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करा.
मी हसन सकीनाबी मियालाल मुश्रीफ अल्ला साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाल्या अशा भारताच्या संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन. मी भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन. मी महाराष्ट्र राज्याचा मंत्री म्हणून माझी कामे निष्ठापूर्वक व सद्बुद्धीचे विवेकबुद्धीने पार पाडीन आणि संविधान व कायदा यानुसार सर्व तऱ्हेच्या लोकांना मी निर्भयपणे व निपक्षपातीपणे तसेच कोणत्याही विषयी ममत्वभाव किंवा आकस न बाळगता न्याय वागणूक देईन.
आमदार हसनसो मुश्रीफ यांनी नवव्यांदा महाराष्ट्र राज्याचे मंत्री म्हणून शपथ घेतल्याबद्दल गडहिंग्लजमध्ये राष्ट्रवादी पक्षातर्फे साखर आणि पेढे वाटून फटाक्यांच्या आतिषबाजीमध्ये कार्यकर्त्यांनी जल्लोष साजरा केला.
विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्छल जलधि तरंगा, तव शुभ नामे जागे.
आणली जाईल किंवा मला ज्ञात होईल अशी कोणतीही बाब असं मंत्री म्हणून माझी कामे यथायोग्य पार पाडण्यासाठी आवश्यक असेल ते खेरीज करून.
मुश्रीफ साहेब आज नवव्यांदा शपथविधी घेतले. बऱ्याच गडहिंग्लजमधल्या लोकांना असं वाटत होतं की साहेब मंत्री होणार नाहीत, शपथविधी त्यांना मिळणार नाही. बऱ्याच जणांनी देव पाण्यात घालून बसलेले होते, परंतु देवानं त्यांच्याकडे बघून त्यांना आज मंत्रिपद दिलेलं आहे. त्यांनी ते व्यवस्थित सार्थक लावतील असं मला विश्वास आहे.
साहेबांना 3 नंबरला शपथविधीसाठी बोलवलं. याच ठिकाणी मुश्रीफ साहेबांचं पत कळते की अख्ख्या महाराष्ट्रामध्ये सलग 6 वेळा कागलसारख्या विधानसभा मतदारसंघात निवडून येऊन कोल्हापूर जिल्हा हा पुरोगामी जिल्हा आहे आणि ह्या जिल्ह्यामध्ये मुश्रीफ साहेबसारखा माणूस, सर्वसामान्य कुटुंबाला हवा असा वाटणारा माणूस हा नवव्यांदा आज कॅबिनेट मंत्रिपदाची शपथविधी घेतलेली आहे. राष्ट्रवादीमध्ये अजितदादा पवार हे उपमुख्यमंत्री आहेत आणि त्यानंतर आपल्या कोल्हापूर जिल्ह्याचं व आमच्या सर्व कार्यकर्त्यांचं भाग्य की 2 नंबरचं पद आज मुश्रीफ साहेबांना मिळालं आहे. मला असं वाटतं की आज मुश्रीफ साहेब शपथविधी घेत असताना हा शपथविधी नुसता मुश्रीफ साहेबांचा नसून प्रत्येक कार्यकर्त्याला अभिमान वाटावा असा आज शपथविधी झाला आहे. राष्ट्रवादीच्या ऑफिसच्या दारामध्ये आम्ही मोठी स्क्रीनवरती शपथविधी सोहळा अत्यंत उत्साहाने बघितलं आणि दसरा चौकामध्ये आम्ही पेढे व साखर वाटून आनंद द्विगुणित केलेला आहे. साहेबांचा विकासाचा धडा बघून गडहिंग्लज शहराला येणाऱ्या नगरपालिकेत राष्ट्रवादीचा झेंडा फडकवल्याशिवाय राहणार नाही. आम्ही हातात हात घालून गडहिंग्लज शहराचा सर्वांगीण विकास करण्यासाठी व विविध विकास कामे करण्यासाठी मुश्रीफ साहेबांकडे पाठपुरावा करू आणि असंच सहकार्य मुश्रीफ साहेबांचं गडहिंग्लज शहरावर राहील एवढं मी या ठिकाणी विश्वास व्यक्त करून थांबतो व साहेबांना कॅबिनेट मंत्र्यामध्ये चांगल्या खात्याचं मंत्रिपद मिळावं ही अपेक्षा व्यक्त.
राज्यातील अनेक रुग्णांची सेवा करण्यासाठी मुश्रीफ साहेब आज शपथविधी घेऊन त्या मंत्रिपदासाठी अनेक रुग्णांना मोठ्या प्रमाणात त्याचा फायदा होणार.
साहेबांनी आज सगळ्यांना दाखवून दिलं की टायगर कोण आहे.
नामदार मुश्रीफ साहेबांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन.
साहेबांच्या विजय.
जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज.
विरोधकांचा बाजार बंद.
पुष्पा.
झुकेगा नहीं साला.